मी तर कधी आजपर्यंत ना युरिया वापरला ना कुठलं रासायनिक खत मा वापरलेले आहे, कारण माझ्या शेणखत जास्त प्रमाणात असल्यामुळं मी शेणखतच हे करतो, स्लरी करून प्रत्येक वाफ्यात मी ते सोडतो.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अभिजित काळे आणि आपण पाहत आहात आपला शेतकरी मित्र. मित्रांनो, आपल्या चॅनलवरती यांच्या शेडला व्हिजिट आपण दिल्यानंतर जे दोन तीन पार्ट बनले होते त्यामध्ये त्यांनी अतिशय आपल्याला चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन केलं होतं आणि त्याच्यानंतर आपण पुन्हा एकदा या शेड ह्यांच्या शेडला व्हिजिट दिलेली आहे. पण जो चारा आपण त्यावेळेस कव्हर केला होता तो नुकताच लावलेला होता आणि आता त्या त्यानंतर आपण त्या शेडवर दुसऱ्या दुसऱ्या वेळेस ज्यावेळेस आलतो आलो आहोत तर चाऱ्याची बऱ्यापैकी वाढ झालेली आपल्याला दिसते. आणि चाऱ्याचं नियोजन म्हणजे मका पूर्णपणे ह्या शेडवरती झिरो वापरली जाते, म्हणजे कुठल्याही प्रकारची मकेचा चारा वापरला जात नाही, पण मकेच्या चाऱ्याला तितकाच पौष्टिक चारा दुसरा तयार कसं करतात ते आज आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. तर आपला एकदा पहिल्यांदा आपल्या दर्शकांसाठी परिचय द्या. आणि
नमस्कार, मी सुधीर देवकर, मुक्काम पोस्ट आळेफाटा, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
तर आता आपण ॲनिमल आपले सांभाळता, ॲनिमल सांभाळताना चारा जितका पौष्टिक असणं गरजेचं आहे.
हां,
सर्वात एक नंबरला टॉपचा चारा म्हणलं तर मका पिकच आहे, कारण मका पिका एवढं कुठलाच टॉपचा चारा नाही.
चारा बरोबर बरोबर.
पण मका पिकाला पाहिजे तेवढं आपल्याला टनेज मिळत नाही, ॲव्हरेज मिळत नाही. मग आपण मका पिकाला पर्यायी चारा तयार केला आणि तो कशा पद्धतीने तयार केला आणि त्याचे रिझल्ट आपल्याला कसे मिळाले त्याच्याबद्दल माहिती द्या.
आता हे आपण या मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं होतं, आपण लावगड केली होती, नुकतीच एक एक फूट लावगड होती. त्याच्यानंतर ही आत्ता जवळजवळ आठवी नववी कापणी याची, आणि याचे मॅक्झिमम जर एकरी बघितलं तर चाळीस टनापर्यंत याचं उत्पादन निघतंय.
ह्याची.
तर मकेचं एवढं नाही निघू शकत. आणि याच्यात प्रोटीनचं प्रमाण मकेच्या तुडीस तोडं असल्यामुळं याचा आपण सायलेज पण बनवतोय, मग मुरघास पण बनवतोय आणि रिझल्ट पण मके एवढाच आहे मला.
हां,
म्हणजे मका मका हा मकेला पर्याय हे सुपरनेपीअर आहे. आता आपल्याकडे चार व्हरायटी आहेत, थायलंड सुपरनेपीअर आहे, हे हाफ रेड आहे, हे फुल रेड आहे आणि मधी फोर जी बुलेट आहे. त्याच्यामुळं आणि याच्यात सगळ्यात प्रोटीनचं प्रमाण चांगलं असल्यामुळं, मकेच तोडं असल्यामुळं मग आपण हे निवडलं होतं त्यावेळेस, आणि याचा रिझल्ट आपल्याला बेस्ट आहे. म्हणजे मका आणि याच्यात याच्यामुळं म्हणजे हे वापरते म्हणजे गायांचं काही ॲव्हरेज कमी झालं आहे असं काहीच पार्ट नाही ना, गायांचं दूध कमी झालं ना गायांना लावगडीला काही त्रास आहे, म्हणजे कुठलाच प्रॉ प्रॉब्लेम नाही.
कुठलाच प्रॉब्लेम नाही.
हो,
आणि त्याबरोबर आपण लुसर्न वापरलेला आहे. लुसर्नचा वापर, आता हे लुसर्न किती दिवसाचा प्लॉट आहे आणि ह्याची कापण्या किती दिवसाला होतात काय त्याबद्दल सांगते.
आता हे दोन वर्ष झालेले आहे हा याचा क प्लॉट आहे आणि मॅक्झिमम हे आपल्याला दहा गायांसाठी पुरते कम कम्प्लीट.
दहा गायांसाठी कंटिन्यू.
हा, रोज एक वाफ आपण त्यांना घालतो, मॅक्झिमम दोन ते तीन किलो गेला पाहिजे भाई.
तर मित्रांनो, मेथीघास हा माझं तर म्हणणं मकेपेक्षा पण पौष्टिक चारा आहे, कारण मेथी घासाचं पाहिजे तेवढं वजन मिळत नाही, त्यामुळे लोक कंटाळा करतात मेथी घासाला,
बरोबर बरोबर आहे. वेळ वेळ खाऊ येते, त्याच्यामुळं लोक कंटाळा करतात ते
वेळ खाऊ आहे. पण मेथी घासामुळं थोडा खुराक कमी जरी दिला तरी
चालतो.
आणि दोन आता आम्ही शेवगा नाही लावला, मेथी घासाला पर्याय शेवगा आहे.
हां
मी मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं की शेवगा लावा तुम्ही, याच्यात लावला तरी चालतो.
हां हां शेव
तुम्ही सुपर नेपियरमध्ये जरी मध्ये मध्ये शेवगा लावला, रोज कुट्टीत गेला तर शेवग्यात जेवढे प्रोटीन आहेत तेवढं याच्यापेक्षा जास्त शेवग्यात प्रोटीन आहेत.
प्रो सो ह्याच्यापेक्षा मेथी घासापेक्षा पण.
हां, पण आता कसं आहे, घरच्यांना लिमिटेड आपलं असल्यामुळं घरच्यांना पण काही प्रॉब्लेम नाही, तेवढा वेळ आहे म्हणून आपण हे लसूण घा खा टाकलेलं आहे. आणि याचे महत्त्व तर भरपूरच आहे, द्विदलमध्ये येतो त्याच्यामुळं गायांना द्विदल गेलं पाहिजे, म्हणजे ज्याला शक्य आहे त्यांनी लसूण घास शंभर टक्के करावा.
तर मित्रांनो, चारा पिकामध्ये बऱ्याचशा शेतकरी, किती जरी मोठा शेतकरी असला आणि किती जरी बागायतदार शेतकरी असला तरी चारा हा अशी गोष्ट आहे पूर्ण वर्षभर पुरवणी येणं तितकं शक्य नाही. कारण मका पिकाचं जर आपण विचार के मका पिकाचा जर विचार केला, जे मुरघास करतात त्यांना शक्य आहे की वर्षभर मका पीक वापरू शकतात, पण जे लोक मुरघास करत नाहीत त्यांना जास्तीत जास्त एक महिन्यापेक्षा जास्त मका वापरू शकत नाही. कारण ज्यावेळेस मका निबर होते त्यावेळेस ती शेणामध्ये यायला चालू होते, त्यावेळेस ती स्टॉप करावं लागते. आणि मका मक्याचं उत्पादन घेतल्यानंतर जे कॅंबाळ राहतं त्या कॅंबाळामध्ये पाहिजे तेवढा कस नसतो किंवा तेवढं ते सकस नसतं. आणि मका पिकाचा जर वर्ष वर्षातून तीनदा जरी मका पीक घ्यायचं म्हणलं तरी वर्षात त्याला ज्या मशागतीचा जो खर्च आहे तो एक्स्ट्रा खर्च द्यावा लागतो. त्यामुळे मका पीक हे खर्चिक पीक म्हणलं तरी चालेल. कारण जर तुम्ही अशा पद्धतीचं जर चारा पीक बहुवार्षिक चारा पीक केलं तर बहुवार्षिक चारा पीक आता ह्यांनी आत्तापर्यंत ह्या चाऱ्याला चारा पिकाला हे किती वर्षाचा आहे आणि कसा कसा खर्च आला त्यांच्याकडून जाणून घेऊयात आणि त्याच्या अपोजिट आपण मक्याचा विचार करणार आहोत. तर ह्याला लावल्यापासून आपला खर्च कसा कसा झाला आणि किती?
खर्च काहीच नाही याला, फक्त शेणखत आहे आपलं, शेणखत टाकतो आपण याला, बाकीचा दुसरा ना पावडर मारायची आहे ना त्याला वर खत टाकायचं आहे, म्हणजे झिरो मेंटेनन्स आहे.
हां, झिरो मेंटेनन्स
आणि मी प्रत्येक वेळेस शेतकऱ्यांना काय सांगतो की मल्टीकटकडे वळा, मल्टीकट चारा केला तरच आपण गायधंदा सक्सेस होऊ शकतो. कारण की मका केली अडीच तीन महिन्यानंतर आपल्याला परत तिथं ट्रॅक्टर घालणे, बी आणणे, म्हणजे मॅक्झिमम नाही म्हणलं तरी एकरी आपल्याला चाळीस हजाराचं सेविंग होऊ शकते हे लावल्याच्या नंतर वार्षिक, कमीत कमी सांगतोय मी तुम्हाला.
हे लावल्यानंतर. हां
मग मल्टीकटकडे काय तर आता आपल्याकडे जमिनी पण लिमिटेड राहिलेल्या आहेत आणि जमिनी लिमिटेड असल्यामुळं आपल्याला ते मका पीक हे शक्य नाही होते.
हां, जमीन लिमिटेड आहे.
आणि याचं कसं आहे, मकेपेक्षा डबलने ॲव्हरेज निघते. म्हणजे मका जर आपली एकरी तीस टन निघती तर हे चाळीस पंचेचाळीस टनाच्या आसपास आरामशीर जाते, व्यवस्थित जर नियोजन असेल. त्याला शेणखत पाहिजे नाही, त्याला बाकीचं तुम्ही रासायनिक खत नाही वापरलं तरी काही प्रॉब्लेम नाही. मी तर कधी आजपर्यंत ना युरिया वापरला ना कुठलं रासायनिक खत मा वापरलेलं आहे, कारण माझ्या शेणखत जास्त प्रमाणात असल्यामुळं मी शेणखतच हे करतो, स्लरी करून प्रत्येक वाफ्यात मी ते सोडतो.
म्हणजे जनावरांचा गोठा धुतल्यानंतर त्याचं पाणी डायरेक्ट
त्याचं पाणी त्याच्यात गोमूत्र आहे, शेण आहे, ते रोज एका साऱ्यावरती आपण लावून देतो आणि त्याच्यामुळं वाढ पण चांगली होती त्याची. आणि रासायनिक हे गायच्या गायला पण नाही जात आणि त्याच्यातून आपण दुधात पण येत नाही, त्याच्यामुळं आणि वाढ पण याची भरपूर होती.
म्हणजे पूर्ण.
तर मित्रांनो, जे तुम्ही शेणखताचं पाणी वगैरे म्हणजे आपल्या शेडमधलं धुतलेलं पाणी वगैरे आहे, घास लावताना अशा ठिकाणी लावायचं आहे की तुमच्या शेडचं जी स्वच्छता कर स्वच्छता केल्यानंतर जे पाण्याचा निचरा होणार आहे, ज्या रानात निचरा होतो पाण्याचा तिथं लावलं तर ते फायदेशीर ठरतं. आता ह्यांचं पूर्णपणे जे शेडचं पाणी येतं ते इथं असं पलीकडं शेड आहे, त्या शेडमधून सगळं पाणी पूर्णपणे ह्या घासामध्ये येतं आणि एकाडे एक एकाडे एक सरी भिजवल्यामुळे ह्यांना एक्स्ट्राचा वरचा खत जो पण टाकावा लागणार आहे तो टाकावा लागत नाही, कारण शेणखतामध्ये मुतारी पण असते आणि मुतारीपासून पण एकदम अतिशय उत्कृष्ट पद्धतीनं कुठलाही चारा येतो किंवा धान्य येतं, नत्र जातं.
नत्र जातं.
तर मित्रांनो, आपल्याला ज्या कोणी शेतकरी मित्रांना असा चारा आपल्या आपल्याकडं जर आपल्या शे शेतामध्ये जर लावायचा वगैरे असेल तर तुम्ही ह्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. ह्या भागामधील जे कोणी शेतकरी असतील अतिशय माफक दरामध्ये ह्यांनी अनेकांना उपलब्ध करून दिलं आहे ह्याचं बिया ह्याचं बियाणं. तर डिस्क्रिप्शनमध्ये मी ह्यांचा नंबर दिलेला आहे. तर मित्रांनो, आपल्याला हा पार्ट कसा वाटला कमेंटमध्ये सांगायचा आहे आणि जे कोणी नवीन शेतकरी मित्र आहेत त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून भविष्यातील सर्व व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्याला मिळतील. धन्यवाद.